आपण पाहत आहात महाराष्ट्रातील number one channel Action Maharashtra News.
प्रभाग क्रमांक एक मध्ये वंचित बहुजन आघाडीमध्ये भरपूर इथं जे चाललं होतं की तिकीट कुणाला द्यायचं, काय द्यायचं, आज आपण पाहू शकता बाळासाहेब आंबेडकरांनी एक भाजी विकणाऱ्याला उमेदवारी दिली न पैसे घेता. त्यांचं नाव आहे कुणाल भोसले. आपण त्यांच्याशी संपर्क साधणार आहे की ते काय काय त्यांनी काम केलेलं अजूनपर्यंत. काय सांगणार आपण, आपलं नाव काय पहिलं?
प्रथम सर्वांना जय भीम. मी कुणाल श्रीरंग भोसले. आज महाराष्ट्रात अनेक ठिकाणी उमेदवारीवरून पक्षांतर्गत हे नार चालू असे नाराजी चालू आहे असताना अनेक वर्षापासून वंचित राहिलेल्या आमच्या फासे पारधी समाजाला आहे, आमच्या समाजाला खऱ्या अर्थाने न्याय देण्याचे काम हे आम्हाला उमेदवारी देऊन बाळासाहेब आंबेडकर व सुजात दादांनी करून आमच्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचा प्रयत्न केला. मी साहेबांचे आभार मानतो. शेवटी तळागाळातल्या समाजातला न्याय हा फक्त बाळासाहेब आंबेडकरच देऊ शकतात. जय भीम.
आपलं कार्य काय असणार आहे आता निवडून आल्यावर? काय
मतदारांनी जो विश्वास माझ्यावर टाकलेला आहे त्यांचे प्रत्येक विश्वासाला उभं राहण्याचं काम हे माझ्याकडनं पूर्ण प्रयत्न असणार आहे.
बाळासाहेबांनी जे आपल्याला उमेदवारी दिली या समाजामध्ये, तर तुम्हाला काय वाटतं की काय बाळासाहेबांना काय म्हणणार?
बाळासाहेबांनी मला उमेदवारी दिली, या उमेदवारीचं मी त्यांचं सोनच करून दाखवणार आणि मतदारांचे जे जे अडचणी आहेत त्या त्या अडचणींना मी पूर्णपणे पार पाडणार आणि त्यांची पूर्तता करत राहणार.
आपण कुठे राहिला आहे आणि कुठल्या ठिकाणी आहे?
मी राहण्याचं ठिकाण येरवडा गांधीनगर, सर्वे नंबर सहा तीन आणि उमेदवारी मी घेतलेली आहे विश्रांतवाडी प्रभाग क्रमांक एक मधनं.
आणि उमेदवार किती आहेत वंचित?
चार उमेदवार आहेत, पूर्ण पॅनल आहे आमचा, चिन्ह आहे सिलेंडर.
कसा प्रवास होता आपला काल, की कुणाला भेटले होते आपण तिकिटासाठी, काय म्हणणं होतं?
आमचे लहानपणापासून संबंध असलेले विवेक भाऊ लोंढे, मामा भाचेचं नातं आहे आमचं आणि बालपणापासून आमच्या घरामधले संबंध असून आमच्या वडिलांना नोकरी नव्हती. विवेक भाऊ लोंढेंचे वडील होते, त्या वडिलांनी एम्प्लॉयमेंट ऑफिसमध्ये भांडणं करून वडिलांचा एम्प्लॉयमेंट कॉल घेतला आणि कॉल घेऊन ते वडिलांच्या हातात दिले, भोसले आता जा तू कामाला तिकडे जॉईन होणार.
तू कामाला जॉईन होणार म्हणून म्हणले. वडील गेले, वडिलांनी पूर्णपणे ट्रेनिंग देऊन साहेबांच्या सर्व साहेबांचे मनासारखे वागून ते ट्रेनिंग सेंटरमध्ये पास झाले आणि जॉईन झाले झाल्या वडिलांनी पहिले जॉईन लेटर घेऊन विवेक भाऊ लोंढेंच्या घरी आले आणि त्यांच्या वडिलांच्या हातात ते जॉईनिंग लेटर देऊन त्यांचे आभार मानले.
नमस्कार, आपल्या सोबत आहे आता वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष. तर काय सांगणार की आज एवढ्या गरीब उमेदवाराला आपण उमेदवारी दिलेली आहे, कुणी विचार करत नाहीये, गरीब येणपर्यंत कुणालाही उमेदवारी भेटतच नाही. काय सांगणार आपण वंचितकडून यांना उमेदवारी भेटली?
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर हे नेहमी वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यास आणण्यासाठी प्रयत्नशील असतात. निवडणुकांच्या राजकारणामध्ये लोकशाहीच्या बळकटीकरणासाठी जे वंचित घटक आहेत त्या घटकांना निवडणुकांमध्ये उमेदवारी देण्याचं काम हे संपूर्ण भारतामध्ये जर कुठला नेता करत असेल तर ते श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आहे. आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली चालत असताना बाळासाहेबांचा आदेश होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये जो प्रभाग क्रमांक एक आहे त्या प्रभागामध्ये एस टी शेड्यूल ट्राईबसाठी एक जागा राखीव आहे, त्या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा सक्षम उमेदवार आणि एक चांगला उमेदवार देण्याची जबाबदारी आमच्यावर बाळासाहेबांनी टाकली आणि आम्ही ती जबाबदारी व्यवस्थितरित्या पार पाडलेली आहे असं आम्हाला वाटतं. कुणाल भोसले, कुणाल श्रीरंग भोसले हा एक होतकरू तरुण, हा कायम माझ्या संपर्कात होता. तो सामाजिक जाणीव असणारा तरुण आहे आणि त्याला समाजासाठी काहीतरी करण्याची नेहमी धडपड आहे. सकाळी लवकर उठून तो मार्केट यार्डला भाजी विकायला जातो, मग त्यात लिंब असतील, कढीपत्ता असेल, या अशा प्रकारच्या ज्या भाज्या आहेत तो विक्रीचं काम करतो. दुपारी तिथून आल्यानंतर मग तो समाजातील लोकांसाठी काय त्यांचे प्रश्न असतील, काय अडीअडचणी असतील, काय विषय असतील तर तो मग तो सोडवण्यासाठी तो आम्हाला भेटत असतो. बाबा भाऊ असा आहे, मग आम्ही त्याला मार्गदर्शन करतो. तो स्वतः जातो, अधिकाऱ्यांना भेटतो. एक होतकरू तरुण येतो. अशा होतकरू तरुणाला आपण वंचित बहुजन आघाडीची जर उमेदवारी दिली तर तो नक्कीच त्या उमेदवारीला पात्र ठरेल आणि त्याचे विजय होण्याचे चान्सेस सुद्धा इथं भरपूर आहेत. पॅनलच आमचा विजय होण्याचे चान्सेस आहेत, परंतु या पॅनलमध्ये, एका विजयी पॅनलमध्ये कुणाल भोसले सुद्धा आहे, याचाही आम्हाला आनंद आहे.
प्रभाग क्रमांक एक मध्ये जे प्रभाग अख्खा टोटल एवढा मोठा प्रभाग आहे त्यामध्ये किती आपल्या संख्या समाजाची आहे?
प्रभाग क्रमांक एक ची जी रचना आहे त्याच्यामध्ये जे आरक्षण आहे, शेड्यूल कास्ट महिला, त्याच्यानंतर एक एस टी सर्वसाधारण, त्यानंतर एक ओबीसी महिला आणि त्याच्यानंतर एक सर्वसाधारण, या पद्धतीचं आरक्षण आहे. प्रभागाचा विस्तार मोठा आहे, परंतु श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा वर्गही तेवढ्या मोठ्या प्रमाणात आहे आणि तो सगळा मतदान हे शंभर टक्के बाळासाहेब आंबेडकरांना करणार आहे. आता नागरिकांच्या आपसामध्ये बैठका व्हायला सुरुवात झाली, ते आम्हालाही माहित नसतं बऱ्याच वेळा ते येऊन आम्हाला सांगतात की आमची मीटिंग झाली आणि आम्ही ठरवलंय की सगळं बाळासाहेब आंबेडकरांच्या वंचित बहुजन नेतृत्वात असलेल्या वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना द्यायचं. काल रात्री उशिरापर्यंत आमच्या दोन तीन ठिकाणी बैठका झाल्या, त्यांनी सांगितलं की आमच्या परस्पर मिटिंगा झाल्या, आम्ही तुम्हाला समर्थन करणार आहे. तरी श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांना मानणारा या प्रभागामध्ये कमीत कमी पंचवीस हजार मतदारांचा एक वर्ग आहे जो डायरेक्ट बाळासाहेब आंबेडकरांना मानतो आणि बाळासाहेब आंबेडकरांनी जे उमेदवार दिले त्यांना ते मतदान केल्याशिवाय राहणार नाही.
आता आपण म्हणले की पंचवीस हजार मत आहे या भागामध्ये आपले, पण हे आता पंचवीस हजार मतं भेटले तर हे विजय होतील, तर हे मत जात कुठं आहे?
तर आता तर निकाल अजून लागायचा ना, तुम्हाला निकालामध्ये दिसेल हे मतदान हे सगळं वंचित बहुजन आघाडीला होणार आहे. ते वाक्याचं उत्तर आहे.
आपलं नाव काय आहे आणि काय सांगणार आणि कुठून येऊन आपल्याला उमेदवारी भेटलेली आहे?
मी स्वीटी अमोल कांबळे, प्रभाग क्रमांक एक, विश्रांतवाडी ड गटामधून उमेदवारी मला बाळासाहेबांनी दिलेली आहे. तशी मी वंचित बहुजन महिला आघाडी पक्षाची पदाधिकारी आहे. मला एक सात वर्षापासून मी वंचित बहुजन महिला आघाडीमध्ये सचिव या पदावरती आहे. साहेबांनी माझं काम बघूनच मला उमेदवारी दिलेली आहे. मला जी उमेदवारी दिलेली आहे हे ही उमेदवारी सर्वसाधारण गटातनं दिलेली आहे, ड गटातनं दिलेली आहे. माझ्यासोबत प्रभाग एक मध्ये आठ पुरुष आहेत. आठ पुरुषांमध्ये मी एकटी महिला आहे. साहेबांनी माझ्यावर एवढा विश्वास ठेवलाय की तुम्ही एकट्या महिला, साहेबांनी हे दाखवून दिलंय मला उमेदवारी देऊन की महिला ह्या पुरुषांपेक्षा काही कमी नाहीयेत. एखादी महिला ही पुरुषांना चॅलेंज करून तुम्ही ह्या ठिकाणून निवडून येताल, तुमचं काम ह्या ठिकाणी आहे. माझ्या कामावर विश्वास ठेवून साहेबांनी मला ड गटातून उमेदवारी दिली आणि साहेबांनी सिद्ध करून दाखवलं की स्वीटीताई, प्रस्थापितांना जर कोण पाहिजे नसेल तर ही तुमचं तुम्ही हे महिला इथं तुम्ही प्रस्थापितांना तुमच्या कामाबद्दल, प्रस्थापित हे पैशानी मोठे आहेत पण मी माझ्या कामाने मोठी आहे. हे साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवून मला ड गटातून उमेदवारी दिलेली आहे.
अलीकडच्या काळामध्ये इलेक्शन लागायच्या अगोदर जे काय आपल्या इथं प्रस्थापित पक्ष महिलांसाठी, मी महिला भगिनीला एक सांगू शकते, महिलांसाठी प्रस्थापित पक्षाचा काही ठरलेला कार्यक्रम असतो होम मिनिस्टर. होम मिनिस्टर हा कार्यक्रम प्रस्थापित पक्ष घेतात. त्या प्रस्थापित पक्षांचा एकच ठरलेलं असतं की गोरगरिबांच्या स्लम एरियामध्ये होम मिनिस्टर घ्यायचे आणि त्यांचे मतदान घ्यायचे. आज मी एकाही होम मिनिस्टरला गेले नाही, पण त्यांचे लाईव्ह कार्यक्रम बघितले, पण एका पण कार्यक्रमाच्या स्टेजवरती फुले शाहू आंबेडकरांचा नारा हा कुठं दिसला दिसत नाही. कोणत्याही गोष्टीला आज आपल्या प्रभागाच्या वंचित बहुजन आघाडीच्या अध्यक्षा धानोरीमध्ये राहतात, त्या इतक्या वर्षापासून काम करतात, मी स्वतः काम करते. कोणत्याही होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाला आम्ही महिला म्हणून आम्हाला बोलवून बोलवले जात नाही. का? आम्ही फुले शाहू आंबेडकरांचं काम करतो म्हणून आम्हाला बोलवलं जात नाही. त्यांना फुले शाहू आंबेडकरांचे माणसं नको आहेत, त्यांना मतदान पाहिजे. हे इथल्या महिलांनी लक्षात घेतलं पाहिजे की हा प्रस्थापित पक्ष आपल्या महिलांचा किती वापर करून घेतो. माझं सांगणं आहे, महिलांना साडी नकोय, सोन्याची नथ नकोय, तुमची टू व्हीलर नको, फोर व्हीलर नको, एक गुंठा जागा नको, तुमचे फ्लॅट नको. महिलांना तुम्ही अन्याय अत्याचार होता त्याच्यापासून तुम्ही रोखलं पाहिजे. आमच्या हातात सत्ता नाहीये. प्रस्थापित प्रस्थापित पक्षांना मी सांगू शकते की आमच्याकडे सत्ता नाहीये, तरी पण रात्री येत ना कोणती महिला तिला अडचण असेल तर.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.